हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आवाजावरून कळत असेल तुम्हाला मी आत्ताच उठले. हो, आज थोडं उशिरा उठले. आता तुम्ही म्हणाल नेहमी सांगते की लवकर उठलं पाहिजे आणि स्वतःच उशिरा उठते, असं बरोबर आहे एकदम. काय म्हणतात ना, आपण लगेच विपर्यास करतो एखाद्या गोष्टीचा. रोज लवकरच उठलं पाहिजे, चांगलंच आहे. पण कधीतरी आपल्याला खूप सारा थकवा असतो कामाचा, आपला शिणवटा असतो, तो घालवण्यासाठी एखाद दिवशी आपल्या बॉडीला पण रेस्ट हवी असते. म्हणून मग मी आज छान आराम केला आणि मला तसंही आज काम पण नव्हतं, रिलॅक्स होते मी. तर म्हटलं चला, आणि छान वातावरण आहे, जरासा गारवा आहे ना, त्याच्यामुळे झोप पण मस्त लागली. आणि काय म्हणतात, बरं वाटतं कधीतरी असं एखाद दिवशी चालतं, असं महिनाभरात चालतं. म्हणजे काय, रोज उशिरा उठलं तरी पण चालतं, आपला आपला प्रश्न आहे. पण आम्ही शक्यतो झोपत नाही असं, पण आज म्हटलं मला खूप असं वाटलं होतं की थकवा आहे. चला, 2 दिवस जरा आराम झाला, आता कामाला लागलं पाहिजे. आता सगळ्यात आधी मी झाडाला त्या पाणी घालून त्याला जरा स्वच्छ केलं त्या भांड्याला. हे माझं आवडतं काय म्हणतात ना पॉट, आवडतं झाड आणि ती ठेवायची ती आवडती जागासुद्धा. जरा जरी आपण घरामध्ये स्त्री थोडं एखादा दिवस जरी आजारी असेल आणि थोडीशी अंथरुणावर असेल आणि थोडंसं तिने कामाकडे दुर्लक्ष केलं, म्हणजे मी करत होती पण काय करत होती, बाकीची कामं न करता मी फक्त जेवणाचं बघत होती, कसं बसं स्वयंपाक करत होती आणि आराम करत होती, तर खूप सारी कामं राहून जातात. आता माझ्या देवाचीच पूजा बघा ना, परवा आहोंनी केली, मला खूप बरं नव्हतं, उठवायला उशीर झाला, तर फुलं नव्हती देवा, तर आज मी सगळी फुलं वगैरे देवाला वाहून छान माझ्या मनासारखी देवपूजा करून घेतली. काय म्हणतात ना, म्हणून म्हणतात घरातली स्त्री आजारी पडता कामा नये, नाहीतर काय सगळी कामं जशीच्या तशी राहतात किंवा सगळं घर थोडं विस्कळीत होतं, मग पसारा होतो. ते लोकं करतात त्यांच्या मनाने, म्हणजे चहा देत होते, सगळे बनवत होते, काही छोटी मोठी कामं करत होते. पण जसं आपण करतो ना तसं पुरुषांना एवढं किंवा मुलांना एवढं जमत नाही, तर ते आपल्यालाच करावं लागतं. त्याच्यामुळे मी सगळं लावून घेतलं, सगळं सोफा कवर, इकडे तिकडे पडलेल्या उशा वगैरे, बारीक सारीक छोट्या छोट्या गोष्टी. आणि आता काय करायचं, तर अजून काही तब्येत एवढी ठीक नाही पण बऱ्यापैकी आहे, तर थोडा रेस्ट करायचंच आहे आज पण. आकाश म्हणाला मम्मी राईस बनव, पनीर राईस शॉर्टकट. त्याला असं वाटतं पनीर राईस बनवणं ही शॉर्टकट पद्धत आहे, पण मुलांना माहीत नाही हा राईस बनवण्यासाठी पण खूप गोष्टी कराव्या लागतात. कटिंग आहे, भाज्या निवडणं आहे. पण मी ठरवलं शॉर्टकट करायचं तर कुकरमध्ये करायचं, कारण ते असं पातेल्यात करायचं म्हटलं खूप लक्ष द्यावं लागतं. म्हणून म्हटलं चला अशा पद्धतीने आपण डायरेक्ट कुकरमध्ये करू. आणि आता भाज्यांचा सीझन पण आहे ना, मटार आहे, फ्लॉवर आहे, भरपूर साऱ्या भाज्या आहेत.
आणि पनीर त्याच्यामध्ये ते प्रोटीन पण मिळेल त्याला आणि सगळंच होऊन जाईल. आणि खरं सांगू का, मला भात ना मनापासून आवडतो. आणि भाताचे वेगवेगळे प्रकार आपल्याकडे किती आहेत ना भाताचे प्रकार. मसाले भात आहे, पालक भात आहे, पुलाव आहे, सांबर राईस, रसम, तो बिसीबेले भात, तवा पुलाव, किती भाताचे वेगवेगळे प्रकार आपण करून खातो. आणि सगळ्यात आवडीचे म्हणजे बिर्याणी. आहा हा, त्या बिर्याणीचे प्रकार तर किती, काय म्हणतात ना, बॉम्बे बिर्याणी, हैदराबादी बिर्याणी, लखनवी बिर्याणी, काश्मीरी बिर्याणी, वेगवेगळे बिर्याणीचे प्रकार आहेत. आणि ते हैदराबादी बिर्याणीची टेस्ट तर वेगळीच आहे. लखनवी बिर्याणी म्हणजे काय म्हणतात ना, ते शाही बिर्याणीसारखं, म्हणजे त्यांची एक खासियत वेगळीच आहे. म्हणजे प्रत्येकाची बिर्याणी बनवण्याची पद्धत वेगळी. आणि हा बिर्याणी जो शब्द आहे ना, तो फारसी शब्द बिर्याण आहे ना, तिथून आला आहे. बिर्याण म्हणजे काय माहिती आहे का, शिजवायच्या आधी आपण एखादा पदार्थ तळून घेतो ना, तर त्याला म्हणायचं बिर्याण केलेलं. आणि अशी पण गोष्ट आहे, असं म्हणतात की जेव्हा मुघल सेना, त्याचे जे सैनिक आहेत त्यांना भरपूर पोषण मिळावं म्हणून ना मुमताज महल आहे ना, तिने आपल्या शाही बावर्चीला सांगितलेलं असं काहीतरी पौष्टिक बनव की ज्याच्यामध्ये सगळे घटक येतील, तेव्हा त्यांनी ती बिर्याणी बनवली ती, असं म्हणतात. तिथून ते बिर्याणीचे आता वेगवेगळे प्रकार आता अजून आपण शोधून काढले. आणि आपण खूप, मला पण बिर्याणी खूप आवडते, पण माझा हा शॉर्टकट फ्राय बिर्याणी नाही, हा आपला काय म्हणायचं खिचडी म्हणा सगळी. तर असा हा प्रकार आहे. आणि जेव्हा आम्ही लहानपणी ना सुट्टी लागली ना की गावी जायचो, आणि तेव्हा ना आमच्याकडे भात मिळायचं नाही. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आता जसा पाण्याने समृद्ध आहे, सिंचन योजना आल्या, आता सगळं पिकतं, पण तेव्हा ज्वारीच पिकायची. मग तो भात ना सणासुदीला मिळायचा, तो आजी थोडा थोडा द्यायची. आणि आम्ही मुंबईला राहत असल्यामुळे आम्हाला भात खूप लागायचा, पण मजा यायची तेव्हा सगळी. आणि आता इतकं भाताचे प्रकार, इतका भात वेगवेगळे प्रकार खातो आपण, पण तेव्हाची गोष्टच वेगळी, मजा यायची. 35 एक वर्ष झाली असतील, आम्ही खूप लहान होतो तेव्हा. अशा काही आठवणी जाग्या होतात, त्या तुमच्यावर शेअर करत असते. आणि भरपूर दिवस झालं कोथिंबीर आहोंनी आणून ठेवली होती, पण मला ह्या वेळच मिळाला नाही आणि हे 2 दिवस तर असेच गेले. तर आज म्हटलं आता फ्रीज उघडलं तर बघितलं, म्हटलं आता कोथिंबीर वड्या करून घेऊया पटकन. आता मला बरं वाटतंय, पण मी ठरवलं की आराम तरीसुद्धा करायचा. हे सगळं करून मी पुन्हा आराम करणार आहे. म्हणजे आपण जेव्हा एखाद्या काय म्हणतात ना, आजारपणातनं किंवा काय आपल्या तब्येत बरी नसेल तर रिकवर झाल्यास खूप सारी कामं करायला एकदम घेतो ना, तसं नाही, हळूहळू करायचं सगळं. त्याच्यामुळे आज हे 2 पदार्थ करून आता जेवून मस्त मी आराम करणार, रेस्ट करणार आहे. कारण जास्त दगदग झाली तर परत गाडी जी रुळावर आली आहे ती गडबडून जाईल, त्याच्यामुळे दगदग करणार नाही जास्त, थोडक्यातच. मुख्य म्हणजे सकाळी सकाळी माझं सगळं घर आवरून झालं, त्याच्यामुळे जरा प्रसन्न वाटते, ते मला महत्त्वाचं वाटत होतं. बाकीचं काय राहिलं तरी चालेल. तर लंचसाठी पनीर राईस रेडी आहे बघा. चला आता कोथिंबीर वडी आरामात थंड होईल, मी जेवून घेते, थोडा आराम करते. आता आठवडाभराची पण तयारी झालेली, मध्येच कधी काय भाजी नसेल तर बरं पडतं, म्हणून जेव्हा वेळ असतो तेव्हा असं काहीतरी बनवून ठेवायचं. तर पनीर राईस तयार आहे. कसं झालं आहे मस्त झालं आणि आकाशला खूप आवडतो. माझं जेवण झालं, आता आकाशला वाढलंय. त्याचं काम होतं ना, तो म्हणाला मी नंतर जेवेल. आकाश आणू ना जेवायला? तर तो जेवेल, मी आता आराम करते. त्याचं त्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे तो जास्त व्हिडिओमध्ये त्याला वेळ येत नाही. कधी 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 रिलॅक्स असेल मग तो येतो, नाहीतर मग नाही. छान झोप झाली, पण खूप सारा वेळ पण अंथरुणावर पडून राहायला नको वाटतं. त्याच्यामुळे नंतर आता मी उठले, भरपूर आराम झाला. म्हटलं आता झाडांना माझ्या पाणी घातलं छानपैकी. तर आज काय जास्त व्हिडिओ शूट करणार नाही, एवढाच. <laughs> अहो येतील आता. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि छान राहा, मस्त राहा आणि स्वतःची काळजी घ्या आणि झेपेल एवढंच करा आणि आनंदी राहा. Bye, take care.